Vidya Mandir Yadavwadi Usgaon. आपल्या समोर एक पर्यावरण संवर्धन करणारी इयत्ता सहावी मराठी पाठ्यपुस्तकातील एक नाटिका सादर करीत आहोत. मले बाजारला जायचं बाई, मले बाजारला जायचं बाई.
ते दूध होतं.
अगं बाई, अशी का बसलेस? बाजारला जायचं नाही काय?
मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई?
नग बाई, नग बाई, नग.
का बरं जायचं नाही? कारण काय सांगशील की नाही?
अव, बाजारला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अव मंडळी, डाळ, तांदूळ आणि भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय बाई न्यायला लागत आपल्या संसाराला?
मग ते समदं घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अरे, आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समद्या वस्तू कॅरीबॅगमध्ये देतात की.
अव, तोच तर मोठा घोटाळा हाय.
कसा काय, कसा काय? कॅरीबॅग भरून आणावी, डब्यात डब्यात भरावी आणि कॅरीबॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
ते तर सांगते म्या, ध्यानात येत. त्या कॅरीबॅगा समद्या गटरीत अडकतात, समद्या नाल्यात तुडुंब भरतात आणि सांडपाणी येताना रस्त्यात.
काय सांगता काय बाई?
हो, ध्यानात येतं का नाही म्हणून म्हणते, मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई?
अव, माझी हरणी दुधाची म्हैस.
आता तिला काय झालं?
अव, माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं? जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? का तू गा तिच्यासाठी रडली? का तू केलं नाही तिचे औषध पाणी?
ते तर सांगते म्या, ध्यानात येतं का नाही? प्लॅस्टिकची कॅरीबॅग तिनं चारा गच्च कडे तिच्या पोटात गेल्या, म्हणून तिचं मरणच ओढावलं हो. तिचं बिचारं रेडकू रड रड रडलं, दुधा वाचून त्या लेकराचं अडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लॅस्टिकचा कचरा हेच कारण जनावरांचं ओढावते मरण, म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
अव, सरकाराने काढलाय आदेश, प्लास्टिक नका वापरू, हे त्यातलं विशेष. सजीवांना वाचवूया हा दिलाय संदेश. पेपरातली बातमी वाचली की नाही? आता काय तुम्ही अडाणी नाही.
सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही, पेपरात आले तरी काय?
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर.
काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारी 2000 कासवं. त्यांच्या सारखी डोळ्यात वाहतात आसवं.
अरे अरे अरे, फार वाईट घडलं. प्लास्टिकच्या विळख्यातून जलचर सुधीक नाही वाचलं.
ध्यान देव नाही का, एवढंच नाही.
आणखी काय आगळंच घडलंय?
प्लास्टिक वापरू नका, सरकारने केलाय कायदा. प्लास्टिक वापरू नका, सरकारने केलाय कायदा. सजीवांना केलाय वायदा, सजीवांना वाचवायला केलाय वायदा.
खरंच की काय?
आपण अन्न आपली पोरबाळं खाणार काय? आपली काळी माय ओसाड.
हाय.
कशी काय, कशी काय?
जमीन नांगरली, प्लास्टिकची जाळी वरती आली. शेतात पीक येईल कसं? कशी मिळतील खंडीभर कणसं? म्हणून म्हणते, मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
यापेक्षा म्या सांगतो तसं कर. समद्या लोकांना उपदेश कर.
तो काय?
वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, प्लास्टिक पिशवी नकोच. काळजी घेऊ वसुंधरेची.
आता तरी बाजारात जाशील का नाही बाई?
वय वय, पण मी तर प्लास्टिकची थैली हातात नाही घेणार. मले बाजारात जायचं बाई, मले बाजारात जायचं हाय. चला.
धर ग बाई.
चला, चला, चला.
बाजाराला चला. कागदाची थैली घेऊन बाजाराला चला.
कागद कापडाचा वापरा, नको प्लास्टिकचा कचरा. होत नाही त्याचा निचरा. आर्द्रतेने सांगते वसुंधरा, कागद कापडाचा वापरा. धन्यवाद.